नमस्कार विद्यार्थी बालमित्रांनो, Priyas Teachingमध्ये तुमचे स्वागत आहे. आजच्या भागामध्ये आपण एकात्मिक पाठ्यपुस्तक,बालभारती,इयत्ता तिसरी, भाग 3, मराठी माध्यम या पुस्तकातील माय इंग्लिश बुक 3 या विषयातील Action Words, page number is 36, means 36. पुढे जाण्या अगोदर आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे पुढच्या भागाचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जातील. चला तर विद्यार्थी बालमित्रांनो, आज आपण अभ्यास करू. Good day students, today we are going to learn the lesson Action Words, means क्रियाशब्द. Let us learn, listen and repeat the words after me. They are all action words. ऐका आणि शब्द माझ्या पाठोपाठ म्हणा. हे ॲक्शन वर्ड्स आहेत, हे क्रियाशब्द आहेत. क्रियाशब्द म्हणजे काय? ज्या शब्दामधून क्रिया होत असतात, ॲक्शन होत असते. तर हे शब्द आपण वाचून त्याचा अर्थ समजून घेऊ, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. Let us read. Blow, blow means फुंकणे. ब्रेक मोडणे. बाय विकत घेणे. कॉल, कॉल बोलवणे. कॅच झेलणे. क्लीन स्वच्छ करणे. क्लाइंब चढणे. क्लोज बंद करणे. कुक शिजवणे. काउंट मोजणे. कट कापणे. ड्रॉप थेंब पडणे किंवा गळणे. ड्राईव्ह चालवणे. ईट खाणे. फिल भरणे. फाइंड शोधणे. संपवणे. फोल्ड घडी घालणे. गेट मिळवणे. गिव्ह देणे. ग्रो वाढणे. हेल्प मदत करणे. होल्ड धरून ठेवणे. लिफ्ट उचलणे. लूज गमावणे. तर त्यानंतर आपण पाहू, these are pictures. तर आपण या पिक्चरशी संबंधित काही ॲक्शन बघू, पण अगोदर हे वाचू. मेक बनवणे, मीट भेटणे, मूव्ह हालचाल करणे, ओपन उघडणे, पेंट रंग देणे, पील सोलणे, पिक उचलणे, पुल ओढणे, पुश ढकलणे, पुट ठेवणे, रीड वाचणे, राईड सवारी करणे, रपेट करणे, रब घासणे, सेल विकणे, शेक हलवणे, शेअर वाटून घेणे, शो दाखवणे, स्मेल वास घेणे, स्टार्ट सुरुवात करणे, स्टॉप थांबणे, टेक घेणे, थ्रो फेकणे, वॉश धुणे, वाईप पुसणे, राईट लिहिणे. Understood students? We understood the meaning of this all Action word. या सर्व शब्दाचा अर्थ आपण समजून घेतला. आता आपण पुढील प्रश्न वाचू. Now name the above picture. Choose suitable action word for each picture. आता वरील चित्रासाठी इंग्रजी शब्द सांगा. प्रत्येक चित्राकरिता योग्य ते ॲक्शन वर्ड्स निवडा. तर प्रत्येक शब्दासाठी त्या चित्रे पाहून प्रत्येक चित्राला सुटेबल असे ॲक्शन वर्ड आपण सांगू. Eat an apple, cut an apple, colour the ball, throw the ball, catch the ball, read this book, climb a tree, grow a tree, open the window, close the window, look at the dog, wash and clean this mat, fill the glass, drink water. Drive the car, ride a horse. Understood students? समजलं बालमित्रांनो? येथील सर्व शब्दांमध्ये क्रिया आहे, ॲक्शन आहे. तर आपण प्रत्येक चित्राला मॅच होतील, सुटेबल असे ॲक्शन वर्ड सांगितलेले आहे. तुम्ही पण असे सांगण्याचा प्रयत्न करा. येथे पहा, this is an apple, buy an apple, cut an apple, eat an apple, sell an apple, wash an apple, peel an apple. समजलं विद्यार्थी मित्रांनो? आज आपण ॲक्शन वर्ड अभ्यासले.